अहो ऐका ना, आत्ताच गणपतीचा सण जवळ येतोय. सर्वांची तयारी सुरू झाली का? सर्वांची लगबग सुरू झाली का? कोणता गणपती घ्यायचा, कोणता गणपती हवाय प्रत्येकाला, सगळ्यांनी चॉईस केला का? शाडूचे गणपती कसे बनवले जातात ते मी दाखवणार आहे. शाडूचे गणपतीची माती गुजरातमध्ये आणि कोकणमध्ये जास्त मिळते.
सगळ्यात अवघड असते कलाकार बनवणे, डोकेदुखीच त्याचे मिश्रण बनवणे, कारण कला भरपूर टाकायची तर त्यात व्यवहार टाकून चालत नाही हं, आणि लहरीपणालाही आवश्यक हळवेपणाही टाकून चालत नाही. खरं तर कलाकारांच्या नशिबाला लोकमान्यतेचा हात लावून चांगले मळावे लागते, पण आजकाल ती किती महाग पडते ते तुम्हाला माहितीच आहे. पण कधीकधी असेही होते की तिच्याबरोबर खास कोट्यात राजमान्यताही मिळते आणि झकास मूर्ती तयार होते.
अशाच आपण एका कलाकाराकडे जाणार आहोत आणि शाडूची मूर्ती कशी बनवतात ते बघणार आहोत. हे काय बनवताय तुम्ही आता?
आता हत्ती बनवतो. हत्तीचा फेस आहे, त्याच्यावरती गणपती आसन घेतलेला आहे.
ओके. किती झाले आत्तापर्यंत गणपती बनवून?
100च्या वरती झाले.
ही माती कुठून आणली तुम्ही सांगू शकता का मला?
हे आता सध्या मार्केटलाच भेटते इथं. त्याचे प्रोडक्शन म्हटलं तर मग राजस्थान किंवा गुजरात इथं असतं, मग ती मार्केटला येतात. हे क्ले मॉडेल आहे, म्हणजे मॉडेलिंग जे मग आपण बनवतो मॉडेल स्टॅच्यू वगैरे, त्याच्यासाठी खास करून त्याच्यासाठी वापरली जाते ही माती.
ओके. हे पूर्ण तुम्ही हँडमेडच केलं ना, याचा काही साचा वगैरे नव्हता?
हो हो, नाही नाही नाही, आता हे बनवायचं चाललंय, दिसतंयच की.
करेक्ट. ते हाताचे साचे असतात का? त्या साच्यांमधून हात हे करायचे?
हां, ते काय करायला माहिती आहे, प्रत्येक साचा आपण प्रत्येक हात बनवू शकत नाही.
हं.
आपण बनवतानाच असं साचे बनवलेत, एक चार प्रकारचे साईज बनवलेत की त्याच्यातूनच आपण अल्टर करून जसा मॉडेल आपल्याला घ्यायचे तसा, म्हणजे सुरुवातीचा आपण म्हणतो ना एखादा बेस बनवून घ्या, तसा प्रकार तो करून ठेवले साचे,
हं, हं. हं, हं, हं. ओके.
<clears throat> जेणेकरून आपल्याला पटकन होईल म्हणून. आणि एखाद दुसरा असा गणपती असतो की तो पूर्ण होऊन <clears throat> उदाहरणार्थ असा तो बनवावाच लागतो.
ओके. हं.
हां, हे पूर्ण वेगळंच मॉडेल आहे ना, त्यामुळे.
हां, मॉडेलच वेगळं आहे, त्यामुळं हे विदाऊट साच्याचं ते <clears throat> बनवावंच लागणार आपल्याला, त्याला पर्यायच नाही.
ओके. हे म्हणजे तुम्ही पावडरच्या फॉर्ममध्ये ना, असं माती टाईप, मग ते किती दिवस मिक्स करून ठेवायचं काय?
हा, पावडर फॉर्ममध्ये जेवढी जास्त ठेवता येईल तुम्हाला
हं.
तेवढी कामाला चांगली आहे. म्हणजे आपण
म्हणजे पाण्यात भिजत घालायची.
पाण्यात भिजत घालून त्याला जेवढ्या आपल्याला म्हणजे जेवढी आपल्याला कामाला येते तेवढ्या पद्धतीत घट्ट करून ठेवली, जेवढ्या दिवस तुम्हाला झाकून ठेवता येईल चांगली, तेवढी चांगली काम करता येतं त्या मातीने.
हं. हं. अच्छा. आता हे परत ड्राय व्हायला किती दिवस लागणार?
ड्रायला टेम्परेचरवरतीच अवलंबून आहे.
म्हणजे वातावरण जर खूप थंड, पाऊस असेल तर वेळ लागतो का?
वातावरण खूप वेळ लागतो त्याला, म्हणजे मग क्रॅकिंग जास्त जातं.
याला असं डायरेक्ट उन्हामध्ये नाही ठेवू शकत ना? अच्छा.
म्हणजे एखाद्या गोष्टीवरती हे नॅचरली सुकण्याचीच हे आहे, माती आहे.
हं, हं, हं,
जेवढी तुम्ही ॲटोमॅटिकली म्हणजे वातावरणानुसार जे सुकल तर स्ट्रॉंगली पण राहते आणि <clears throat> क्रॅक पण जात नाही जास्त.
हं.
आणि जर अशी डायरेक्ट आत्ता ठेवली तर मग डायरेक्ट क्रॅकिंग जाणार.
ओके. याचे सगळ्यांचे साचे नाहीत ना तुमच्याकडे?
नाही नाही, साचे
म्हणजे हातानेच सगळे केले?
50% काम हाताचे आणि 50% साच्याचं.
हं. ओके.
आणि काय मॉडेल म्हणजे हे आपलं फास्ट व्हायसाठी जर वेळ चालली तशी तर मग बनवावंच लागते.
हां, हां.
उदाहरणार्थ आता ते चालूच आहे काम.
ओके. शाडूच्या मातीचे गणपती इको फ्रेंडली ना, म्हणजे ते एक लगेच
इको फ्रेंडली, पूर्ण 100% इको फ्रेंडली,
लगेच पाण्यामध्ये त्याचं विघटन होणार.
अगदी कमी वेळ, 5-10 मिनिटात. इको फ्रेंडलीच गणपती बसवावं लोकांनी. लोकांना किती समजून सांगायचं, गव्हर्नमेंटनं किती सांगितलं, कोर्टाने सांगितलं, <clears throat> कुणाला महत्त्वच नाही त्याचं. इको फ्रेंडली 10-10 वर्षाच्या मूर्ती जर का त्या खटावच्या बंधाऱ्यानं जर काढल्या तर 10-10 वर्षापूर्वीच्या मूर्त्या गावल्या त्याच्या.
बापरे!
बंधारं पाण्यानं भरलेच नाहीत तर मूर्त्यांनीच भरले. आपण कुणाला जागृत करायचं आता? पण ह्या वर्षी बरेच लोक बरं का जागृत झाले,
हं.
बरं वाटलं जरा.
ही मूर्ती घडवणं काही प्रत्येकाच्या हाताचा खेळ नाही. हे ज्याची त्याची कलाच आहे ही. प्रत्येकाला हे यायला.
आता हे काय बोलता येत नाही आपल्याला ह्यातनं.
हं.
कोणी कलाकार होऊ शकतो असं काय नाही, पण त्याला खरोखर म्हणजे अगदी खरंच स्किल पाहिजे त्याचं वैयक्तिक.
मनापासून.
आणि शिकवण्याची कला नाहीच आहे, हे आत्मसात करण्याची कला.
आवड पाहिजे.
हो.
कोण म्हणतात मला असं शिकवा, तसं शिकवा, हे शिकवण्याचं नाहीच आहे काम. इमॅजिन करून स्वतःच शिकण्याची कला आहे. बस आता इथं गणपती ठेवायचा, बसवायचा, वरून छत्री पकडली अशी.
अरे वा, मस्तच.
खूपच आकर्षक, अतिशय सुबक कलाकृती, चमकदार रंग आणि बारीक नक्षीकाम अशा स्वरूपातील शाडूच्या मातीच्या मूर्त्या कुंभार काकांनी बनवल्या आहेत. त्यांनी शाडूच्या मातीची विविध रूपे बनवली आहेत, जसं लालबागचा राजा, बालगणेश, राजसिंहासन, पेशवाई, नवशा गणपती, अष्टविनायकातील सर्वच रूपे, जास्वंद गणेश, मल्हार गणेश अशी खूप रूपे त्यांनी बनवली आहेत. कुंभार काकांशी बोलताना असं जाणवलं की त्यांच्याकडून खूप लोकांनी शाडूच्या मातीच्या मूर्त्या घेतल्या आहेत. खरंच शाडूच्या मातीचे गणपती पर्यावरणपूरक आहेत. तसेच कोणत्याही घातक रसायनाचा अंश या मातीत नाही. त्यामुळे त्या मूर्तीचे विघटन अतिशय सोप्या पद्धतीने होते. मूर्ती विसर्जनानंतर ती पूर्णपणे विरघळते व कोणत्याही रसायना व जैविक प्रभाव जलस्रोतावर होत नाही. खरंच सर्वांनी पर्यावरणपूरक इको फ्रेंडली गणपतीच बसवला पाहिजे.